या चहा प्यायला सगळेजण. नमस्कार सगळ्यांना. आज तुम्ही म्हणसाल कधी काढता, कधी व्हिडिओ नाही काढत, तर काही वेळच मिळत नाही. आणि हवामान तर एवढं 2-4 दिवस, 8 दिवस झाला आमच्याकडं नुसतं बारीक ठेमठेम ठेमठेम पाऊस होता आणि 2 दिवस झालं फक्त पाऊस उघडलाय. हवामान इतकं दमट आहे आणि इतकी आजारी पडायला लागलेत माणसं की बस. तुमच्या इकडं कसं आहे सांगा, सगळेजण काळजी घ्या, कारण का भरपूर आजारी लोक पडायला लागलेत. आमचं तर विराज 2 दिवस झालं ताप येतोय त्याला, त्याचे पप्पा आजारी होते, हिचं पण नरडं तोडायला लागले हे नाही, माझ्या पण नरड्यात घशात असं हे होतंय, खव खव करतोय, कारण का वातावरणच तेवढं बेकार आहे.
हम्म.
आणि आखाड महिना म्हणलं सुरुवातच झाली आजारी पडायला. तर या चहा प्यायला सगळेजण. तुला प्यायचं आहे का बाळा?
मग.
मग बाळा आमचा चहा नाही प्यायल्यावर कसं होईल, आहे का नाही? तर आता लिंबू मिरचीची ऑर्डर आली 1 किलोची, ती द्यायचं बनवून मला.
लिंबू मिरची.
आणि कॉमेडी व्हिडिओ कशी वाटते ती सांगत जावा, कारण आता टाकायचं काय चॅनलवर होय, काहीतरी टाकलं पाहिजे ना, त्याच्यामुळं कॉमेडी व्हिडिओ करते.
हम्म.
पण बरेच जण लोक नावं ठेवतात, अशाच करते तशीच करते, मग करणार काय, नावं ठेवणाऱ्यांना जाऊ दे, फुलं पडतात म्हणायचं आणि चालायचं. तर थोड्या दिवस आपले कॉमेडी व्हिडिओज करायचं जानेवारी महिन्यापर्यंत, तिथून पुढं आपलं उन्हाळ्याचं मग चालू होईल, ते टाकत राहायचं. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा, नक्की लाईक करा व्हिडिओला, आवडला असेल तर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चहा प्यायला सगळेजण. आता 5 वाजलेले आहेत आणि आज आहे रविवार, आमच्या गावचा बाजार. घे फुलपात्र तुला चहा प्यायला, उठ. चालू आहे का बंद? हो मी फुलपात्र बस का बाई तेवढं
बस.
मोठं बघून फुलपात्र किती चहा प्यायला, एवढा नको. पप्पाने तोंड धुतलं?
नाही माहिती.
या चहा प्यायला. लाईट लावली दिसत नाही
दिसते की. लाईट बंद केलं.
तर चला बाय सगळ्यांना, जायचंय रानात वैरण आणायला, आभाळ भरपूर आलेलं आहे. विराजला पण दवाखान्यात घेऊन जायचंय. तर बाय सगळ्यांना, कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा.